काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी साहेब मागील 10 वर्षापासून जातीय गणना व्हावी याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. कन्याकुमारी ते श्रीनगर असा 4500 किलोमीटरचा प्रवास करून त्यांनी लहानात लहान जातीच्या माणसाला, गरिबातल्या गरीब माणसाला भेटून आणि त्याचं मनोगत ऐकलं आणि त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की या देशामध्ये मागील 2011पासून जातीची जनगणना झाली नाही, साधी जनगणना पण झाली नाही आणि देशाच्या विकासाच्या भागीदारीमध्ये ज्या संविधानाच्या आधारावर हा देश चालतो त्या संविधानातील तरतुदीप्रमाणे कुठेही काम होताना दिसत नाही, गरिबाला न्याय मिळताना दिसत नाही, आदिवासीला न्याय मिळताना दिसत नाही, ओबीसीला न्याय मिळताना दिसत नाही. ही गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर संसदेमध्ये आदरणीय नेते मल्लिकार्जुन खरगेजी, सोनिया गांधीजी, प्रियांकाजी आणि विशेष याच्यामध्ये जो भाग घेतला तो सगळ्यांचे लाडके नेते राहुलजी गांधी यांनी आणि ही मागणी सातत्यानं लोकसभेमध्ये लावून धरली आणि शेवटी भाजपाच्या सरकारला, नरेंद्र मोदींना त्यांच्या मागणीपुढे झुकून परवाच्या दिवशी ह्या देशामध्ये नव्यानं जनगणना करून ती जातीनिहाय जनगणना करावी असा एक अध्यादेश काढला. हा खरा विजय राहुल गांधींचा आहे, काँग्रेसच्या संसदेमध्ये काम करणाऱ्या सगळ्या खासदारांचा आहे, असं मी आज या महाराष्ट्रातील तमाम आदिवासी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ही आपली पहिली जीत आहे. आपण अशा प्रकारचं आंदोलन जसं आपल्या नेत्यांना केलं त्याच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी जनतेच्या वतीनं आदरणीय नेते राहुलजी गांधी, खरगेजी, सोनियाजी आणि प्रियांकाजी आणि यांचे सर्वांचे महाराष्ट्र आदिवासी काँग्रेसच्या वतीनं मी जाहीर आभार मानतो. जसं की दुसरी त्यांनी मागणी केली होती, काँग्रेसने आपल्या लोकसभेच्या वचननाम्यात सांगितलं होतं की आर्टिकल 15(5) मध्ये खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत याच्यामध्ये म्हणजे जेवढे जेवढे खाजगी उद्योग धंदे व्यापार याच्यामध्ये सुद्धा हे आरक्षण लागू झालं पाहिजे आणि हा जो 90% समाज आहे ह्या समाजाला विकासापर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या निर्णय क्षमतेमध्ये येण्यासाठी तिथेही आरक्षण लागू केलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका वठवावी आणि ह्या देशाच्या विकासामध्ये संपूर्ण गरिबां माणसाला, आदिवासी माणसाला, ओबीसी माणसाला, SC ST माणसाला लाभ घेता यावा अशा प्रकारची भूमिका राहुलजींनी मांडली आणि ती नरेंद्र मोदीजींना अवलंबावी लागली. हा मोदीजींचा विजय नसून राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी यांचा विजय आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी जनतेच्या वतीनं मी आदरणीय नेते राहुलजी गांधी, मल्लिकार्जुन खरगे, सोनियाजी गांधी, प्रियांकाजी गांधी आणि तमाम संसदेमधील काँग्रेस खासदारांना याबद्दल धन्यवाद देईन आणि महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.